आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूरचे सुपुत्र व महाराष्ट्राचे महागायक शोचे विजेते मोहम्मद अयाज परिवारच्या वतीनं आज शुक्रवार बारा एप्रिल रोजी ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, सोलापूर शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक माननीय शिवाजीराव सावंत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, दिल्लीचे पोलीस अधीक्षक सलमान ताज पाटील, सोलापूर ग्रामीणचे अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक विजया कुर्री, सोलापूर शहर पोलीस सह आयुक्त सुधीर खिर्डीकर, सोलापूर ग्रामीणचे उपअधीक्षक संकेत देवळेकर, मनोरमा बँकेचे अध्यक्ष श्रीकांत मोरे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश घोडके, डॉक्टर नितीन तौष्णीवाल, माजी नगरसेवक रियाज खरादी, उर्दू घर सांस्कृतिक समितीचे सदस्य हारून बागवान, साहिर नदाफ, आसिफ इक्बाल, मेहमूद नवाज यांच्यासह सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर व पत्रकार बंधूंनी मोहम्मद अयाज यांच्या ईद मिलन कार्यक्रमास हजेरी लावली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.